नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली यामधील भाग एक हे पाठ्यपुस्तक पाहणार आहोत. हे आहे बालभारती आणि हे नवीन अभ्यासक्रमानुसार एकात्मिक व द्विभाषिक इंटिग्रेटेड अँड बिलिंग्युअल बालभारती असे इयत्ता पहिलीचे भाग एक हे पुस्तक आहे. यामध्ये तुम्हाला इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांचा म्हणजेच द्विभाषिक दोन्ही भाषांचा अभ्यास आहे. तर पाहूया आपण या नवीन अभ्यासक्रमातील पुस्तकामध्ये काय सांगितले आहे. तर पहा, पाठ्यपुस्तकात वापरण्यात आलेल्या प्रतीकांची ओळख म्हणजेच पुस्तकामध्ये ही काही चित्रे वापरली आहेत. या चित्रांचा आपण कोणता अर्थ लावायचा हे यामध्ये सांगितले आहे. Introduction of emojis used in the textbook. Textbook म्हणजे पाठ्यपुस्तक आणि इंट्रोडक्शन म्हणजे त्यांची माहिती, ओळख. इमोजीज म्हणजे हे चित्र. या चित्रांना इमोजीज असे इंग्रजीमध्ये म्हणतात, म्हणजेच प्रतीके. आणि युज्ड म्हणजे वापरलेले, पाठ्यपुस्तकामध्ये वापरलेले हे प्रतीक यांची ओळख. ठीक आहे, तर पहा, या पहिल्या चित्रामध्ये हा मुलगा चित्र काढत आहे, म्हणजे चित्र काढ, ड्रॉ अ पिक्चर, चित्र काढ, ड्रॉ अ पिक्चर. त्यानंतर पहा, या मुलीच्या हातामध्ये ब्रश आहे, म्हणजेच रंग भर, fill in, fill the colours, fill the colours. Colours म्हणजे रंग, रंग भरा, फिल the colours. गाणे गा. पहा, ही मुलगी गाणे गात आहे, म्हणजेच गाणे गा, sing a song, sing a song. Song म्हणजे गाणे. त्यानंतर पहा, हा मुलगा बॅट बॉल खेळत आहे, म्हणजेच मैदानी खेळ, outdoor games, outdoor games. Door म्हणजे दरवाजा, आउट म्हणजे बाहेर, तर बाहेर खेळले जाणारे खेळ म्हणजेच मैदानी खेळ. गेम्स म्हणजे खेळ, आउटडोअर गेम्स.
त्यानंतर पहा इनडोअर गेम्स म्हणजेच बैठे खेळ. पहा, ही मुलगी खुर्चीवर बसून बुद्धिबळाचा खेळ खेळत आहे म्हणजेच इनडोअर गेम्स. डोअर म्हणजे दरवाजा, इन म्हणजे आत, इन म्हणजे आत, म्हणजेच घरातल्या घरात बसून बसून खेळले जाणारे खेळ म्हणजेच गेम्स, इनडोअर गेम्स. कॅरम किंवा चेस हे तुम्ही ब बसून खेळता ना. पुढे पहा, कृती कर, do activity. एखादी ॲक्टिव्हिटी ज्याने तुमची बुद्धिमत्ता किंवा तुमचे कॉन्सन्ट्रेशन, निरीक्षण क्षमता वाढेल अशा काही ॲक्टिव्हिटी म्हणजेच कृती. अभिनय कर, इनॅक्ट म्हणजे पहा एखादे नाटक किंवा गोष्ट त्यामध्ये तुम्ही ॲक्टिंग करता, अभिनय करता, याला इंग्रजीमध्ये इनॅक्ट असे म्हणायचे. त्यानंतर निरीक्षण करा, ऑब्झर्व. ऑब्झर्व म्हणजेच निरीक्षण कर. पहा, ही मुलगी डोळे हातात भिंगा घेऊन एकदम लक्षपूर्वक निरीक्षण करत आहे म्हणजेच ऑब्झर्व करत आहे. पहा, आपण पाठ्यपुस्तकामध्ये हे असे इमोजीज म्हणजेच प्रतीके पाहूया. आता मी तुम्हाला उदाहरण देऊन समजवते. पान क्रमांक पाच, पाच पेज नंबरवरती फाईव्ह हे पहा, हे चित्र आहे. या चित्रामध्ये आपण काय पाहिले? ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण करा. या चित्राचा अर्थ ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण करा असा होतो. पुन्हा पान क्रमांक चार यावरती एक कविता आहे आणि पहा या चित्राचा अर्थ आपण पाहिला आहे. ही मुलगी गाणे म्हणते म्हणजेच ही मुलगी गाणे गात आहे. तर या चित्राचा अर्थ पाहून आपल्याला पानवरती पेजवरती काय दिले आहे, कविता, आणि म्हणजेच याचा अर्थ आपण सांगायचा. इंग्रजीमध्ये काय म्हणणार? इंग्रजीमध्ये सिंग अ सॉन्ग म्हणजे गाणे गा. तर अशा प्रकारे हे इमोजीज म्हणजेच प्रतीके यांची ओळख आहे. तर पहा पुढचे पुढचे प्रतीक काय आहे?
बघ व कर. पहा, ही मुलगी पाहत आहे म्हणजेच बघ व कर. Look and do. कर म्हणजे डू, बघ म्हणजे लुक आणि व म्हणजे अँड. लुक अँड do, बघ व कर. ऐक व म्हण. ऐक व म्हण याला इंग्रजीमध्ये लिसन अँड से. ऐका म्हणजेच लिसन अँड से, से म्हणजे म्हणा. पुढे पहा, इथे हे दोन मुले बोलत आहेत म्हणजेच संवाद करत आहेत. तर संवाद साध म्हणजेच कॉन्व्हर्स, कॉन्व्हर्स संवाद साध. त्यानंतर इथे हे तीन चार पाच मुले आहेत. या पाच जणांचा एक गट आहे, ग्रुप आहे आणि हे काही बोलत आहे म्हणजे चर्चा कर. चर्चा कर, डिस्कस. चर्चा करणे म्हणजे डिस्कस करणे. त्यानंतर पहा, हा मुलगा हातामध्ये पुस्तक म्हणजे टेक्स्टबुक घेतला आहे आणि वाच म्हणजेच वाचन करत आहे. याला इंग्रजीमध्ये रीड. काय बोलायचे? रीड. रीड म्हणजे वाच. इथे पहा, ही मुलगी हाताची बोटे दाखवून मोजत आहे म्हणजे काउंट करत आहे. एक दोन तीन चार अशा प्रकारे. यालाच मोज व सांग. काय म्हणायचे? मोज व सांग. Count and tell. Tail म्हणजे सांगणे, मोज म्हणजे काउंट. काउंट अँड टेल, मोज व सांग. इथे पहा, ही मुलगी हातामध्ये पेन्सिल घेऊन उभी आहे म्हणजे ही लिहित आहे. लिहिण्याची कृती याला इंग्रजीमध्ये राईट. काय म्हणायचे? राईट. लिही, लिही म्हणजे राईट. इथे पहा, इथे काही कोडी आहेत म्हणजेच काही चित्र आहेत निळ्या रंगाचे आणि इथे आहेत लाल रंगाचे. तर याचे वर्गीकरण करायचे आहे. हे चित्र कोठे बसते ते आपल्याला ठेवायचे आहेत, लावायचे आहेत. यालाच वर्गीकरण करा. वर्गीकरण कर म्हणजेच क्लासिफाय. वेगवेगळे गट करा, क्लासिफाय.
त्यानंतर पहा, ही मुलगी काही कोडी सोडवत आहेत. कोडी सोडव म्हणजे सॉल्व पझल्स. सोडवणे म्हणजे सॉल्व आणि कोडी म्हणजे पझल्स. सॉल्व पझल्स, कोडी सोडव. नेक्स्ट पिक्चर, ही मुलगी विचार करत आहे आणि विचार करताना इंग्रजीमध्ये काय म्हणायचे? Think critically. Think critically. चिकित्सक विचार कर. चिकित्सक विचार कर. विचार करणे म्हणजेच इंग्रजीमध्ये थिंक क्रिटिकली. नेक्स्ट पहा, या चित्रामध्ये एक बोट दाखवले आहे, म्हणजेच पुढील संबोधकाकडे. पुढील संबोधाकडे. संबोधाकडे म्हणजेच पुढचा धडा, पुढचा पाठ किंवा पुढचे पान, यालाच इंग्रजीमध्ये towards the next concept. Next concept म्हणजे पुढचे जे काही पाठ आहेत, संबोधके आहेत, यालाच नेक्स्ट कन्सेप्ट असे म्हणायचे. आणि पुढील म्हणजे टुवर्ड्स, पुढच्या पानाकडे, टुवर्ड्स the next concept, पुढील संबोधाकडे. अशा प्रकारे आपण हे सर्व इमोजीज म्हणजे प्रतीके यांची इंट्रोडक्शन म्हणजेच ओळख या पाठ्यपुस्तकामध्ये म्हणजेच इन the text book पाहिलेली आहे. तर याचाच एखादा पाठ आपण बघूया. पहा, पान क्रमांक बेचाळीस, चारावर दोन बेचाळीस या पान पानावर इथे पहा चित्र काय आहे. ही मुलगी हातामध्ये पेन्सिल घेतलेली आहे, पेन्सिल घेऊन लिहित आहे, म्हणजेच लिही याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार? राईट. आणि इथे पहा, या चित्रामध्ये काय आहे तर इथे आपल्याला सांगितलेले आहे वर्गीकरण कर. वर्गीकरण म्हणजे लाल रंगाचे वेगळे, निळ्या रंगाचे वेगळे, यालाच क्लासिफाय म्हणजेच वर्गीकरण करा. इंग्रजीमध्ये काय म्हणणार? क्लासिफाय. इथे पहा तुम्हाला दाखवलं आहे मँगो, आंबा, कलिंगड, सफरचंद, ॲपल हे क्लासिफाय करायचे आहेत, वेगळे करायचे आहेत, वर्गीकरण करायचं आहे. आणि या पुढील चित्रामध्ये कोडी सोडव म्हणजेच सॉल्व पझल्स. कोडी म्हणजे पझल, सॉल्व पझल्स, कोडी सोडव. अशा प्रकारे हे रंगांचे तुम्हाला मॅट्स म्हणजे चटया दिल्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या किती चटया आहेत हे मोजायचे आहेत, म्हणजे काउंट करायचे आहेत. यालाच कोडी म्हणजे पझल्स म्हणायचे. अशा प्रकारे नवीन अभ्यासक्रमानुसार बालभारती इयत्ता पहिली भाग एक म्हणजे स्टँडर्ड वन part one या पुस्तकातील हे पहिले पान, या पहिल्या पेजवरची ओळख, इंट्रोडक्शन झालेली आहे. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, पुढील पाठामध्ये. तोपर्यंत सर्वांनी सराव करा म्हणजे रिव्हिजन करा. Bye bye.